Hello friends, welcome back to my channel. Me Barka Akshada Shankar या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा आणि मनापासून स्वागत करते. तर फ्रेंड्स, आत्ता 10 वाजलेत आणि मी आज ठरवलं होतं की मी आहे ना उशिरा उठणार, जेवढं होईल तेवढं उशिरा उठणार. मी रोहितला पण सांगितलं मला उठवायचं नाही म्हणून सकाळी, कारण आज मी सुट्टी घेतली आहे. म्हणजे सुट्टी ह्या कारणासाठी घेतली आहे, मला प्रमोशनचं व्हिडिओ शूट करायचं, पेंडिंगलाच आहेत 3-4 व्हिडिओ माझं पेंडिंगला आहेत प्रमोशनचे. आणि सुट्टीच्या दिवशी कसं होतं, सुट्टी घेतली, सुट्टीच्या दिवशी ती कामं करावी लागतात. मग असं सुट्टी असं नाही, पण मला झोपायचं होतं उशीरपर्यंत, मनसोक्त झोपायचं होतं, पण जाग आली मला, त्यामुळे मग 8:30ला उठस, म्हणजे लेट आली, 8:30ला आली, पण जाग आली. मग एक vlog एडिट करून टाकला इन्स्टावरती, प्रमोशनचाच होता, नेल आर्ट्सचा. आणि हो, आज मी 2 व्हिडिओ बनवणार आहे. अभी तो शुरुआत करती हूँ मैं, अभी तो मेरे dailyvlog का आज छुट्टी है, तो चलो. तो मेरी हिंदी बहुत कच्ची है, तो मैं ना बात करूँ वो ही बेहतर है हिंदी में. तर पहिले तर रोहित आज जाणार आहे कामावरती आणि तो घरी नसेल तेच बरं आहे, लय वैताग देतो घरी असल्यावर, माझं काम राहत होत नाही. आणि अजून योगा केलेली नाही, आता योगा बघू संध्याकाळी इव्हनिंगला करीन. मग अशी करणार होते मी आणि उठले पण त्यासाठी, कोमट पाणी पिले आणि परत लोळायला लागले. असं घरी असलं की असं होतं, पण ठीक आहे, पण करणार आहे बाबा मी, कारण ऑलरेडी मी एक सुट्टी घेतली एका वीकमधली, त्यामुळे पुरेशी आहे ती सुट्टी. आज नाईटला योगा करीन, योगा करीन किंवा वर्कआउट करीन, पण करीन आणि तुमच्याशी ते शेअर नक्की करीन. तर चला मी आता रोहित जाणार आहे कामावरती, तर पहिल्यांदा त्याला डब्बा नाही नेत तो, आता जेवण करून जातो. पण आज काय वड्या बनवणार आहे मी, ह्याची रेसिपी कोबीच्या वड्या आणि डाळ भात.
त्यानंतर मी उठले आणि स्वयंपाकाला लागले. पहिल्यांदा आंघोळ वगैरे केलेली नव्हती मी, कारण मी सुट्टी दिवशी निवांत आंघोळ करते. मग रोहितसाठी डाळ भात लावावं म्हटलं, पण डाळी आणलेल्या त्या तशाच ठेवलेला होता बाजार. मग म्हटलं अगोदर भरणीमध्ये काढून घ्याव्यात आणि मग डाळी काढून घेतल्या अगोदर. मला सगळ्यात जास्त जर डाळ कोणती लागत असेल तर तूर डाळ, मूग डाळ आणि मसूर डाळ, ह्या 3 डाळी भरपूर लागते इथं, कारण रोज डाळ भात लागतो, कधी मग मूग डाळीची खिचडी असं होतं घरामध्ये, त्यामुळं लागतेतच. पण थोडं थोडंच आणतो आम्ही, एकदम पण नाही आणत. आणि त्यानंतर मी अगोदर डाळ टाकली कुकरला. आणि माझ्या हातची डाळ आमच्या कामावरती तर सर्वांना आवडते बरं का, कामावर रोहितला पण आवडते खूप, आणि माझ्या हातची डाळ खूप छान होते असं मला स्वतःला पण वाटतं. त्यानंतर मी मग टाकले आणि कोबीच्या वड्या करणार होते त्याच्यासोबत तोंडी लावायला, म्हटलं थोड्याशा कोबीच्या वड्या कराव्यात. आणि हो, तुम्हाला एक सांगते, मी ज्यावेळेस फर्स्ट टाईम इंस्टाग्रामवरती वड्यांची रेसिपी शेअर केली ना त्यावेळेस खूप छान कॉम्प्लिमेंट आलेली. पण त्या अगोदर मी इकडं खायला बसले कारण मला भूक खूप लागली होती. मग सॅलड खाल्लं. तर तुम्ही सर्व जणांना जर वेट कमी करायचं असेल तर काकडी किंवा मग असंच हलकं अन्न, काकडी, गाजर, बीट, टोमॅटो असला हलकं अन्न खा. एकदमसुद्धा जेवण कमी करायचं नाही प्रॉपरली, कारण कसं असतं माहिती आहे का, जर तुम्ही एकदम जेवण कमी केलं ना तर विकनेस येऊ शकतो किंवा मग तुमचा असं चेहरा वगैरे म्हाताऱ्या माणसागत दिसणं किंवा खूप असं इफेक्ट बॅडच होतात त्याचे. आता तुम्हाला कसं मी एक्सप्लेन करू, एका दिवशी मी परफेक्टली व्हिडिओ बनवीन त्याच्यावरती. पण असं नाही का विकनेस दिसणं किंवा फिट दिसत नाही, तुम्ही टवटवीत दिसत नाही, समजलं ना मला काय एक्झॅक्टली म्हणायचं आहे, झुरत्या कोंबडीगत दिसता असं म्हणेन मी. त्यामुळे ना तुम्हाला जर वेट कमी, खूप प्रमाणात वेट असेल आणि कमी करायचं असेल तर तुम्हाला सांगते तुम्ही सॅलड खा, प्रोटीनयुक्त पदार्थ पण त्याच्यामुळे वेट गेन होत नाही असे पदार्थ खायचे नेहमी. काकडीमध्ये जास्त वेट नसतं किंवा पपई, अजून तुम्हाला सांगते कलिंगड, ह्या अशा गोष्टी खायच्या, कंटिन्युअसली खायच्या, संत्री वगैरे. आता माझ्याकडे एवढं महाग महाग वस्तू घ्यायला माझ्याकडे एवढे पैसे नसतात, त्यामुळे मी काकडी आणि अशा मग छोट्या मोठ्याच गोष्टी खाते, काकडी, गाजर. आणि मला वेट कमी नाही करायचं, पण मला फक्त मसल्सवरची चरबी कमी करायची आहे त्यामुळं. तर इकडं वड्या बनवत होते मी आणि तुम्हाला इंस्टाग्रामवरती पण वड्यांची रेसिपी प्रॉपरली दिसेल आणि इथे पण तुम्हाला समोर दिसतच आहे. आता मी सविस्तर नाही सांगत, पण कधी कधी वेटवरती पण मला भरपूर प्रश्न येतात की ताई वेट कसं कमी करायचं किंवा कसं तू काय काय रुटीन करते. मी प्रॉपरली त्याच्यावर पण आता व्हिडिओ लवकरच घेऊन येणार आहे, पण आता थोडक्यात सांगितलं कारण आता मी काकडी खात होते, पण माझा विषय भरकटला. आणि ह्या कोबीच्या वड्या ज्या की मला माझ्या आजीने शिकवल्या होत्या, पण आम्हाला आजीने ना बाजरीच्या भाकरीमध्ये शिकवल्या होत्या. तर मी इंस्टाग्रामवरती फर्स्ट टाईम ही टाकलं होतं ना वड्यांचा व्हिडिओ की बाबा ह्या मी कोबीच्या वड्या बनवते, त्यावेळेस एका ताईंनी ना त्या वड्या बघितल्या आणि तशाच त्यांची काहीतरी स्पर्धा होती त्यामध्ये त्यांनी केल्या. तर त्यांनाही मला पर्सनली कमेंट्स केली आणि त्या व्हिडिओखाली पण त्यांनी कमेंट्स केली की ताई मी तुझ्या कोबीच्या वड्या पाहिल्या आणि तशाच सेम केल्या तर मला फर्स्ट प्राईज भेटलं म्हणून. मी त्यांची कमेंट्स पिन पण केलेले, तुम्हाला सापडेल माझ्या चॅनलवरती जिथे मी कोबीच्या वड्यांची रेसिपी शेअर केली आणि थंबनेललाच दिसून जाईल तुम्हाला, त्यामुळे जास्त शोधायची गरज नाही आहे, थोडं खाली गेला तर सापडून जाईल. पण मला ती कॉम्प्लिमेंट खूप छान होती की ताई तुझ्यामुळे मला नाही का फर्स्ट प्राईज भेटलं म्हणून. तर तुम्हाला पण जर आवडत असल्या तर नक्की करा, कारण खूप छान होत्यात बरं का कोबीच्या वड्या.
आणि मी बेसन पिठामध्ये केल्यात, बाजरीच्या पिठामध्ये पण छान होत्यात आणि बेसन पिठामध्ये तर जास्त छान होत्यात. त्यावरती पांढरे तीळ पण भरभरून टाकायचं आणि 15 ते 20 मिनटं पुरेसे आहेत उकडून घ्यायला. तोपर्यंत इकडे मी डाळीला तडका वगैरे दिला. तर आज मी नॉर्मल डाळ केलेली होती, जास्त असं कांदा किंवा टोमॅटो वगैरे काही टाकलं नव्हतं. ते लाल दिसतंय ती पण मिरची आहे, कारण मी अगोदर लाल मिरच्या टाकते कारण त्या परत सुकून जातात. फ्रीज नसल्यामुळे मी तसं करते. आणि मिरच्या खूप लगेच सुकतात आणि आता उन्हाळ्यामुळं तर खूप पटकन सुकतंय समदंच, समदं म्हणते मी सर्व. तर इकडं चाकूने टेस्ट करायचं अगोदर की बाबा लागतंय का चाकूला, मग समजायचं आपल्या वड्या उकडल्यात. त्यानंतर मग इकडं मी कट करून घेतल्या. तर वड्या कट करताना तुम्हाला कशा करायच्या तशा एकदम छोटे पीस केले तरी चालतील किंवा मोठे मोठे केले तरीसुद्धा चालतील. आणि त्यानंतर आपल्याला फ्राय करायच्या असतात ह्या वड्या, तळून घ्यायच्या नसतात कारण तेल खूप जाईल. मग तुम्हाला तळायच्या असल्या तर तळू शकता बाबा, पण जर वेट लॉस करत असाल किंवा अनहेल्दी नसाल खात तर तळू नका, फक्त फ्राय करा. आणि तेल थोडंसं जास्त लागतं या वड्यांना, पण तळल्यानंतर जास्त शिरल त्यामुळे म्हणते मी. आणि तळताना पण आहे ना नॉर्मली आपलं मिरची पावडर, मसाला, हळद ह्या 2-3 गोष्टी आणि थोडंसं वरून नमकीनपणा येण्यासाठी मीठ टाकायचं, बास एवढ्या गोष्टी पुरेशा आहेत. तर वड्या परतल्या आणि त्यानंतर मग रोहितला जेवायला वाढलं, पण रोहित काही कामावरती गेलाच नाही. मी सुट्टी घेतली होती म्हणून त्याने पण सुट्टीच घेतली आणि माझी इच्छा होती त्याने कामावरती जावं, कारण तो मला काम करून देत नाही मग, आणि मला वैताग वैताग येतो. तर आजच्यासाठी एवढंच होतं बरं का. तर भेटूयात आपण अजून एका अशाच नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करत जावा. तुमचा सपोर्ट माझ्यासाठी खूप जास्त महत्त्वाचा आहे.